हे का अशा प्रकारे पूजाने केलेली आहे आपल्या काळेश्वरीची पूजा. मस्त साडी घातली बघ पूजा. मळवट लय आवडला मला, छान मळवट भरलाय.
Thank you thank you.
किती वेळ लागतो तुला करायला? नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरं आहोत का? आम्ही पण बरं आहे. आज सोमवार आहे सगळ्यांना आणि श्रावणातल्या चौथ्या सोमवारच्या सगळ्याला खूप खूप अशा शुभेच्छा. सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा श्रावण सोमवारच्या. वहिनी आले ते शाळेत ना. हाय वहिनी.
शाळेत ना आले आहो आता.
ओ वहिनी थांबा, कुठे गेलता?
आहो शाळेत गेलते.
होय, किती वेळ आहे?
अंगणवाडीत.
पोडशील परे घसरतय तिकडं, घसरतय पलीकडे जाऊ नको बाय, शेवाळ झाले.
अंगणवाडीत. अंगणवाडीत हो बाई भाऊ.
<laughs> अंगणवाडीत हाय हो बाई, बघा कसा खेळ आहे
अहो तिथं आता म्हणलेलं ते इथं इथंच आलं तसंच.
बघा. वहिनी आहे त्या बालवाडीत. <laughs> असं वहिनी म्हणते त्या. परी आहे अंगणवाडीत, वहिनी गेले त्या आणायला. आणि शेवाळे झाले बघा इथे दारात आपल्या. हे बघा हिरवं कोर शेवाळ झाले. काय करावं लागलं आता, ते शेवाळ नसलं पाहिजे. घसरतंय सरासर घसरतंय. मागाशी बी एक जण घसरले तिथं. आपण इथं गष्टीला टाकू. वहिनी म्हणल्या भाऊ काळजी कर नका, आपण इथं टाकूया. वहिनी मला विटा देणार आहे ते आणून. आहे का ना वहिनी? इटा देणार आहे ना तुम्ही? इटा तुम्ही देणार आहे ना? हा वहिनी देणार आहे ते इटा आणून. आणि आपण पुढं तसलं लॉकेट टाकायची आहे. तर बघूया आपण पूजा काय करते. आता इथं मंदिराकडं आली, हे मंदिर आहे आपलं. पूजा काय करते बघूया आपण. हाय पूजाजी, काय करताय?
चालू आहे काम माझं माझं
काय काम करताय मंदिरामध्ये?
काम आहे चालू माझं.
होय, गौराची तयारी आहे का काय?
हम्म. काय?
गौरांची तयारी?
गौराईची तयारी आता असते होय.
होय.
मग
वा वा वा, साडी कॉजन मी बघितलंच नाही की गो पूजा.
आज सोमवार आहे, श्रावणातला चौथा सोमवार.
वा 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 वा, मस्त.
साडी नेसवली या देवाला.
पूजानं किती छान साडी नेसवली बघ आपल्या काळूबाईला.
जमती का हो मला?
लय भारी साडी नेसवली. जमती का?
हा
बोलणं झालं का बोलण्याचं पिलू?
मग
मस्त साडी नेसवली. तर मंडळी बघा तुम्हाला दाखवतोय पूजानं कशी साडी नेसवली. हा हे बघ काळेश्वरीला.
कागदाचा वास लय येतोय बाई.
वा वा वा, लयच भारी ग.
ठीक आहे.
छान छान पॅटर्न लय आवडला मला तर.
होय.
हो मस्त नेसवली बघ साडी. कुठनं शिकलं की एवढं तर भारी भारी?
तुमच्या कुंड.
आहे मला काय येते, चेष्टा करते का गरीबाची? हा
हम्म.
होय, गरीबाची चेष्टा करते.
आओ नाही, खरंच काहीतरी पॉइंट असतो थोड्या थोड्या गोष्टीचा ज्ञान दिलेलं शिकतं सगळं माणूस.
हम्म.
परत लय दिलंय मला युट्यूब चालवायचं, एडिटिंग करायचं.
मी तुला काय नाही दिलंय मग अखेर
मग
सांग ही दिया.
सांगितलं या. हं. मला काय घरात राहायचं नाही होय मग तुमचं नाही नाव सांगून.
होय बरं बरं, म्हणजे जाण आहे पूजाला माझी.
मग
Thank you Poojaji.
Welcome welcome. चला आता ही मूर्ती उचलून ठेवावर, मला काय उचलायला येत नाही.
बरं बरं ठीक आहे.
त्यांच्याकडे काम असतं, खाली काढून द्यायची मूर्ती आणि वर ठेवायची.
बरं
मी आपलं नटवून फिटवून ठेवत असते.
मग आहे. छान बघ साडी छान घातली बघ. ही पॅटर्नच आवडला. कसं काय तुझ्या डोक्यात नवनवीन पॅटर्न येते तसं? ही वेगळाच पहिल्यांदाच बघितलंय.
असंच येतं घालता घालता.
होय,
<laughs>
आता आपल्या फॅमिलीला एकदा दाखवते संपूर्ण मूर्ती हा व्यवस्थित. हो का, अशा प्रकारे पूजाने केलेली आहे आपल्या काळेश्वरीची पूजा. मस्त साडी घातली बघ पूजा. मळवट लय आवडला मला, छान मळवट भरलाय.
Thank you thank you.
अर्धा तासात होती साडी नेसवायची.
हो, तास अर्धा तासात होते.
मग चौघीच्या साड्या बदलायच्या म्हटल्यावर मग टाइम लागत असेल, दोन एक तास झालेला आहे.
मग काय लय टाइम ला लागतो मग. एक ठेवायची एक ठेवायची काढायची, त्याच्यामुळं.
मग चला तर मंडळी, आता आम्ही आज जाणार आहे कुर्डवाडीला. हम्म
हम्म.
काहीतरी शॉपिंग करायची वाटतं पूजाला. काय करणार आहे शॉपिंग?
आता तिथं गोड दिसेल ते घ्यायचं, तुम्हाला काय सांगावं.
म्हणजे अत्यावश्यक गोष्टी असतात ना त्या काहीतरी
हां, पण सांगायचं काय आता, ते माझ्या तिथं गेल्यावर ध्यानात येणार काय काय घ्यायचं ते.
असं आहे काय?
हम्म.
बरोबर. बरं मग लक्ष्मीची तयारी कधी करायची या?
करू की लवकरच तयारी करायची.
हां, यावेळी जरा लवकरच तयारी करायची.
हम्म.
आणि पुन्हा लक्ष्मी यायच्या त्या दिवशी, गौरी आवांच्या दिवशी मुकुट निसतात आणायचं, बाकीचं डेकोरेशन करून घ्यायचं लवकर.
आम्हाला किती जरी लवकर केलं आणि किती जर काय केलं तर दोन तीन वाजते त्याच.
ह्या वर्षी नाही तीन वाजू द्यायच्या संध्याकाळच्या, चार दिवस आधीच सगळं डेकोरेशन करून ठेवायचं.
कसं काय मग घड्याळ बंद करून ठेवता का काय? का घड्याळ बंद करून ठेवता?
<laughs> नाही नाही, शील काढून ठेवू.
तीन वाजू द्यायचे. गेल्या वेळेस बी तसंच केलं, सगळं डेकोरेशन केलं, लक्ष्मीचं मुखवटच नुसतं लावायचं होतं, तरी बी तीनच वाजले. किती बी काय बी करा, दोन तीनच्या पुढं आमचा टाइम जातो.
नाही आता साड्या बिड्या घालून ठेवायच्या सगळे, नुसतं मुकुट लावायचं काम.
काय बी करा तुम्ही, कसं बी करा, तेवढा टाइम जातोयच. गेल्या वेळेस सगळी तयार केली ती साड्या पिड्या ओके मध्ये होतं, पण किती वाजले?
तीन वाजला मी झोपलेलो होतो, मला काय माहिती.
आणि त्याच्या गेल्या वर्षी तर लाईटच नव्हती, मी एकटीच करत होते आणि ती जाऊन बाहेर झोपलं होतं.
आ काय तर उगा वैताग लय बायको कावते बघा, तुम्हाला सांगतो, जवळ असलं का ना क्याव क्याव क्याव.
मग मला धरू फिरू लागाय फिगायला एकटीलाच काय जमायचं, एखादा माणूस लागतं सोबत आपलं ते करायला, धरू ते लागायला. त्यांचं काय नाही, गेलं म्हणलं कर राहिलेलं उद्या जाऊन झोपलं.
हम्म चालतंय तर चला मग आवरूया आपण, निघायचंय मग. हा
हम्म.
यश दर्शन पण आले ती शाळेत ना आता. पोरांना रोजची शिस्त आहे शाळेत नाही आले की. बघा काय करतोय ते आता. हा गुड बॉय. पाण्याची बाटली किचनवर ठेवायची, दप्तर काढून ठेवायची, ती पिशवी अडकवायची आणि मग पुढचं काय असेल ते. हां तेव्हा घासायला डबा ठेवतो, पाण्याची बाटली किचनवर ठेवतो आणि मग कपडे काढतो. असा हा गुड बॉय दर्शू आणि यश आहे. बोल ना काहीतरी, कस काय वाटलं शाळेमध्ये, स्कूलमध्ये? आणि बर्थडे कोणाचा होता शाळेत? होय, टीचरचा बर्थडे होता आज त्याच्या. दादा आणि गिफ्ट दिले दोघांनी, हे का नाही? कसं वाटलं?
मला माहिती त्याच्यात काय होतं.
काय होतं?
साप आणि ती कानात बघितलं आम्ही.
कसं काय तुला कळलं? टीचरनं दावलं काय?
नाही बघितलं. लावलं नाही, टीचरनी उघडलं होतं शाळेतल्या शाळेतच.
होय, बर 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 बर. बघा हे पोलगं उगलं झालंय आता, उगलं पोलगं. टाय काढतो बाळा मी, राहू दे. हा दादा आवर तुझं, जायचंय आपल्याला. हा लांब जायचंय फिरायला.
या खायला जेवायला
काय जेवायला या?
शाबू वडा वडापाव आहे, दोन मिरच्या आहेत खायला.
होय बर बर.
हा चालेल.
शाबू वडे घेतले तर बरं का खायला, उपवास आहे पूजाचा माझा. <laughs> कसा दणका लावलाय, आम्हाला विचारायचं सुद्धा नाही बघा. बोललो काय झालं पूजा?
मित्रांनो,
टाइम गेला म्हणलं कसा गेला कुठं कसा दिवस.
कुठं
छावा बघायचा.
शाळेचं तर काय रे दर्शल्या, बघितलं का नाही रात्री? पण दावला का नाही तुम्हाला?
दर्शन अर्धा बघितला म्या.
काय मंडळी पोरांनी रात्री गडबड केली आम्हाला यायला, जेवू सुद्धा दिलं नाही नीट.
छावा बघितला आणि उठली नाही
का तर पिक्चर बघायचा छावा छावा, पण आल्यावर मोबाईलवर दाखवला त्यांना, कारण टाइम होऊन गेलता पिक्चरचा.
नाही. वातावरण बघते या, पाऊस पडतोय बाहेर, चालू आहे पाऊस.
पूजा काय चाललंय?
आव
काय नाही, लय शांत आहे
काय काय शांत राहिलेलं बरं असतं.
का ग?
वातावरण.
काय म्हणतोय का मी तुला? काय बोललोय का तुला?
मग काय करायचं, बडाबडा करू का उगाच?
हा <laughs> बोल काय तरी दोन शब्द.
पाऊस चालू आहे, बसल्या थंड वाजायला लागली या.
का चपत
नॅपकिन आहे ते लय भारी पाऊस चालू आहे, आबाळ आलंय. पाऊस काय आता लय दिवस झाला पाऊसच उघड नाही.
पण पाणी काय दिसेना,
पाणी झिरझिर चालू आहे, लय पाऊस बी नाही चालू.
पाऊस काय उघडा आणि पाणी काय दिसेना.
मग काय करू?
उपास तापास आमचं खाल्लं शाबू वडा बिडा आणि
का काढायला लागलं रे तुम्ही ते रुमाल? गाडी पुसायला जायची ती ठेवा, तोंड पुसता त्याने.
चहा पेले मी दोनदा
दोन कप तो आणले तर काय?
मस्त. आणि मग
मी म्हणतो यशलाच एक मागवला या.
तुम्ही पेलाव का?
मग
मम्मी मम्मी पेन
तुम्ही तर पेत नव्हता, कसं काय केलं?
पिलू पोरांच्या नादानं
आणि तू पण पे- पेत नव्हती मग कशी
कोण म्हणलं? काय बी सांगायला लागला का पेत नव्हतं.
तू पेत नव्हती का?
आणि पोरांना
हॉटेलवर चहा प्यायला थांबलो होतो मंडळी बरं का. सोमवार असल्यामुळं आणि वातावरण पावसाचं असल्यामुळं जरा म्हणलं थोडासा चहा घ्यावा आणि मग निघावं. बॉटल दिसते तुझं.
मला नाही धरा येते
आता ते व्हिडिओ अर्धा आडवा आणि अर्धा उभा
कसं काय
सिच्युएशन. हा
बरं असू द्या कसा तरी, काय करायचं
पोरांनो काय करताय रे?
पप्पा
यश दर्शनची शाळा सुटले की आलतो आम्ही. आणि कशासाठी आलतो मेन तीच काम राहिलं बघ.
राहू द्या आता काय करायचं. आणि बघूस तर वाजले बी चार साडेचार.
चार वाजले
आणि आता झालं गेलं घरी की स्वयंपाकच सुरू करायचं.
असं करणार आहे काय?
मग काय करायचं का नगर?
तर बघूया आज जेवायला सोमवारला काय बनवती पूजा, आपण बघूया. चला
होय
स्टॉप.
<laughs> शाबूचा वडा बनवते म्हणून.
आता स्वयंपाक वगैरे सगळं झालेला आहे पूजाचा. आणि पूजाने आज सोमवार सोडायला काय काय बनवलं ते आपण बघूया.
गल सांग
पूजा काय काय बनवलंय ग?
तर भात केलाय, मसाला भात सोयाबीनचा, भजे केल्यात हो का,
हा हो मस्त.
पापड आणि गवारची शेंग आणि चपात्या केल्या त्या.
हो बेत आहे गवारी शेंग म्हणल्यावर काय
आवडते का तुम्हाला?
मग मला कुठली भाजी आवडत नाही असं नाही ग, भाज्या सगळ्याच आवडते त्या.
होय मला सगळं आवडतं. मला घेवडा सोडून
गवडा नाही आवडत तुला? बरं दादा मुळं घेऊन ये रे तेवढा आपल्याला फ्रीजमधलं. आणि हात धुवून चल.
अर्धा आहे.
हा
त्याच्यातलं आहे दरवाजात त्या.
मोठा आणि चांगला व्यवस्थित, ते खराब झालेलं नको आणले. आता मंडळी आम्ही जेवण करतोय, मग ये जेवायला. सोमवार सोडायला आज जरा लवकरच जेवण चालू केले, तरी बी सात वाजले ते म्हणायचे, म्हणजे दिवस मावळून गेलेला आहे, दिवा दिवा लागलेला आहे, तर म्हणजे जेवावं लवकर. चला मग आम्ही जेवण करतोय, तुम्ही पण लवकर सोमवार सोडा सगळ्यांनी.
या जेवायला.